नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज चार पदरी मुहूर्त मणी मंगळसूत्र बनवणार आहे. तर त्याच्यासाठी ते मी गोल्डन मणी 7 घेतलेले आहेत. स्क्रू छोट्या साईजचे गोल्डन मणी आणि काळे मणी लागणार आहेत. तर 4 सुया पण घेतलेल्या आहेत मी. आता हे बघा, इथे मी 1 2 3 4 4 पदर घेतलेले आहेत. आता इथे मी 4 पदर घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला हे 4 पदर आहेत, त्याच्यामुळे छोटा मणी टाकायची गरज नाही, त्याची गाठ मोठी आलेली आहे. तर आता एका पदरामध्ये आपल्याला स्क्रू वावायचा आहे आणि जे बाकीचे पदर आहेत ते एक एक करून या स्क्रूमधून टाकून घ्यायचे आहेत. एकदम जर टाकले तुम्ही चारी सुया तर ते जाणार पण नाही आणि खूप गुंता होतो. त्याच्यामुळे काय करायचं, हे एक एक सुई आहे ना ती अशी या स्क्रूमधून टाकून हे पदर साईडला करून घ्यायचे, चारी पदर वेगवेगळे करून घ्यायचे परत, आणि स्क्रू असा पुढे सरकवत न्यायचा आहे. आता हे बघा, चारी पदरांमध्ये आपल्याला मागच्या साईडला काळे मणी वावायचे आहेत. तर आपण चारी पदरांमध्ये काळे मणी वाहून घेऊयात. आणि इथं पदर सेट करताना व्यवस्थित करायचे. बघा, इथे मी टेप पट्टी लावलेली आहे, कारण जास्त पदर असले की मग कसं गुंता होतो, त्याच्यामुळे व्यवस्थित करायचे आहेत. तर आता हे बघा, चारही पदरांमध्ये सारखेच मणी वाहून घेतलेले आहेत मी. आता इथे आपल्याला मणी वाहायचे आहे ती गोल्डन. आता चारही सुया पकडून एकदम आपल्याला वावता येणार नाही, त्याच्यामुळे एक पदर पहिले पकडायचा. सुरुवातीला छोटा मणी, नंतर मोठा, छोटा, असे मी हे 7 मणी घेतलेले आहे ते मोठे. 1 2 3 4 5 6 7, 7 मणी आणि मागे पुढे एक छोटा मणी टाकलेला आहे. बघा असे गोल्डन मणी. आता काय करायचं आपल्याला, हा दुसरा पदर घ्यायचा आणि ह्या मण्यांमधून आपल्याला थोडे थोडे करून सुई काढायची आहे. तर आता इथे 2 2 किंवा 3 3 मणी पकडून असे सुई आपल्याला याच्यातून बाहेर काढायची आहे, कारण चारी सुया आपल्याला एकदम ह्याच्यामध्ये टाकता येत नाही आणि मग सुई धाग्यामध्ये फसते. त्याच्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला हे प्रत्येक पदर असा वळून घ्यायचा आहे. हे बघा, असं काढून घ्यायचं मण्यांमधून.
दोन दोन किंवा तीन तीन मणी पकडायचे आहेत असे. खाली बोट लावून ठेवायचं धाग्याला, म्हणजे धागा खाली राहतो आणि जे मण्यांचं होल राहतो ना ते जरा उंचावतं. हे बघा आता दोन पदर झाले हे. आता आपल्याला हा तिसरा पदर घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे पकडायचं आहे आणि असं दोन दोन तीन तीन मणी मण्यांमध्ये टाकून आपल्याला ते सुई बाहेर काढायची आहे. हे बघा आता मण्यांमधून चारही पदर काढून घेतलेले आहेत. आता अलग करून आपल्याला परत इकडे मणी वावायची आहे ती. तर प्रत्येक पदरामध्ये आपल्याला काळे मणी वावायचे आहेत ह्या साईडला. सारखेच करून घ्यायचे आणि पदर परत अलग अलग करून ठेवायचा आहे, कारण आपल्याला परत स्क्रू वावायचा आहे. जसे होते तसे ठेवून द्यायचे आणि आता स्क्रू वावायचा आहे. आता हे बघा स्क्रू वावायचा आहे. आता याचं तोंड ह्या साईडला येईल, त्याच्यामुळे हे बघा मागच्या साईडने वावायचं. काल मला एका ताईने कमेंट केली होती स्क्रू कसं वावला ते सांगितले नाही, तर अशा पद्धतीने आपण हे बघा मागच्या साईडनी सुई टाकली की तोंड हे पुढं येतं त्याचं. आता आपल्याला चारही पदर असेच याच्यामधून टाकून घ्यायचे आहे ती आणि मग व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे. सुरुवातीचा जो स्क्रू असतो तो कसा आपला हे तोंड तिकडे जातं आणि आता हे लास्टला आपण पदर इकडच्या एंडिंगला पुढे येतं. हे बघा असं वळून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. तर सुयांचा जो भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि हे बघा आता इथे व्यवस्थित पकडून एक ते दोनच गाठी मारायच्या आहे, ती खूप मारायच्या नाही इथे, कारण 8 पदर आहेत त्याचे हे, तर गाठ एकच बस होते. हे बघा खूप मोठी आलेली आहे गाठ.
आणि अशा पद्धतीने आपल्याला हे बघा, अशा पद्धतीने चार पदरी मुहूर्त मणी मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर हे नऊवारीवर किंवा सहावारीवर दोन्हीवर पण सुद्धा आपण यूज करू शकतो आणि खूप सुंदर दिसतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी जी नथ बनवणार आहे ती एका दिवशी बनवते मी, कारण साहित्य नाही आहे आणलेलं मी, तर साहित्य आणावं लागेल आणि मग मी त्याचा व्हिडिओ अपलोड करेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.